प्रादेशिक पक्षाची मुख्य कार्यालयं ही राज्यामध्ये असतात दिल्लीत नसतात चंद्राबाबू नायडू दिल्लीत जात नाही त्या पक्षाचं काम करून किंवा इतर जे पक्ष आहेत आता ह्यांचे मालक दिल्लीमध्ये असल्यामुळे त्यांना जावं लागतं आता ते दिल्लीत का जातात किंवा दिल्लीत का गेले आता मी तुम्हाला सांगतो जेव्हा जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये पक्ष आणि चिन्ह कोणाचा ह्यावर सुनावणीची तारीख जवळ येते तेव्हा ह्यांचे पाय लटपटतात आणि हे दिल्लीत जातात कधी अमित शहाना भेटतात कधी मोदींना भेटतात बाकी त्याच्यामागे काय नाही तुम्हाला मागच्या तारखेलाही माहीत असं दोन दिवसापूर्वी ते अमित शहाना भेटले आणि आता ते मोदींना भेटले जेव्हा जेव्हा पक्ष आणि चिन्ह या संदर्भातल्या सुनावणीची तारीख जवळ येते तस तसे यांचे दिल्लीच्या भेटी गाठी वाढतात प्रधानमंत्री आणि मोदी कोणते आपले गृहमंत्री अमित शाह त्यांना भेटतात रडगाणं गातात छाती पिटतात आणि परत येतात मोदी आणि शहाना माहिती आहे की शिंद्यांची जमिनीवरील ताकद नक्की किती आहे त्यांनी त्यांना वापरून घेतलं आमच्या विरुद्ध महाराष्ट्रात च्या विरुद्ध मराठी माणसाच्या विरुद्ध आणि अमित शहाचा आणि मोदींचा त्याला थेट सल्ला की महानगरपालिका निवडणुका झाल्यावर तुम्हाला तुमचा पक्ष हा भाजपमध्ये विलीन करावा लागेल हे जे मी सांगतोय या सत्य आणि तथ्य आहे कारण कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही कायद्याच्या आधारे ते सुप्रीम कोर्टामध्ये आपला बचाव करू शकत नाहीत हे आता सगळ्यांना माहीत आणि तसा प्रकार प्रयत्न झाला तर या देशातील जनतेचा नव्हे तर जगाचा भारतीय न्यायव्यवस्थेवरील विश्वास उडेल हे आता सगळ्यांना माहीत आहे आणि आता भारताच्या संदर्भात भारतातली लोकशाही भारताची न्यायव्यवस्था भारताचं संविधान या संदर्भात जगाच्या मनात शंका उत्पन्न झाल्या आणि त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयातलं हे शिवसेनेचं राजकीय प्रकरण महत्त्वाचं आहे तुम्ही कशाप्रकारे लोकांचे पक्ष फोडता कशा प्रकारे मूळ पक्ष एखाद्याच्या ताब्यात देता आणि राजकारण करता कशा प्रकारे पक्षांतर विरोधी कायद्याची चिंदड्या उडवता या सगळ्याचे नोंद जगाच्या व्यासपीठावर सुद्धा होत असते आणि म्हणूनच काल किंवा परवा आत मी म्हणता येते एक शिंदे हे लटपटलेल्या अवस्थेमध्ये मोदींना भेटले तुमचा संपला विषय सांगा म्हणाला आम्ही आमचा अजूनही न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे भगवान के जे घर देर, देर होती हे अंधेर नाही होती जे काय म्हणतात बरं का ठीक आहे तारखांवर तारखा पडलेल्या आहेत पक्ष चोरला एक निवडणूक चोरली बरं बहुमत चोरलं हे सगळं जरी असलं तरीसुद्धा न्याय जो आहे हे सत्याच्या बाजूने लागेल बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना नरेंद्र ही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या शंभर पिढ्या जरी उतरल्या तरी त्यांना चोरता येणार नाही लक्षात घ्या बाळासाहेब ठाकरेंचं पुण्य हे सगळ्यात मोठं पुण्य या महाराष्ट्राला मिळालेलं पुण्य आहे तुम्हाला ते पुण्य चोरता येणार नाही तुम्हाला सत्य आणि न्याय समोर ठेवून न्याय करावा लागेल त्याच्यामुळे एकनाथ शिंदेनी कितीही बेडूकुड्या मारल्या तरीही माझा मला पूर्ण खात्री आहे की सुप्रीम कोर्टाला त्यांची प्रतिष्ठा राखण्यासाठी संविधानाची प्रतिष्ठा राखण्यासाठी न्याय करावा लागेल नाहीतर या देशातील एकशे चाळीस कोटी जनतेचा विश्वास न्याय व्यवस्थेवरचा पूर्णपणे उडून जाईल आज तो उडालेलाच आहे नरेंद्र मोदी यांच्याकडे त्यांनी छाती पिटली काल या विषयावरती तारीख जवळ येते आहे तारीख जवळ येत्या आहे कुछ करो असं वाटतं का आतमध्ये काय होतं ते आम्हाला कळत नाही का आतमध्ये काय चर्चा होतात चर्चा झाल्यावर बाहेर काय चर्चा होतात कोण कौन कोणाशी काय बोलत या सगळ्या गोष्टी या नवीन युगामध्ये बाहेर येत असतात संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजप देताना दिसून येते कोकणात देखील आता असा सूर म्हटत त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे एकनाथ शिंदेचा पक्ष हा भाजपचा अंगवस्त्र आहे अंगवस्त्राचा अर्थ कळतो तुम्हाला

माझे खासदार असतील ते मला वाटतं हा म्हणजे भाजपचे खासदार निर्लज्जपणा जर तसं खरोखर होणार असेल ज्यांच्यावरती अशा प्रकारचे गंभीर आरोप झालेले आहेत होत आहेत लोकांच्या मनात शंका आहेत मुख्यमंत्री खरोखर स्वतःला गृहमंत्री मानत असतील किंवा या राज्याचे तारणहार कस्टोडियन संरक्षक त्या संदर्भात मी जो शब्द त्याला साजेस वर्तन करू ने तो बोलिए देखिए जब जब एकनाथ शिंदे दिल्ली जाते हैं वो डर के मारे जाते हैं वो अपने आप को शिवसेना के प्रमुख मानते हैं कहाँ से आई उनकी शिवसेना बाला साहेब ठाकरे जी की शिवसेना मोदी और शाहजी ने जबरदस्ती से गैर कानूनी तरीके से उनको दिया है उसका मतलब वो शिवसेना के प्रमुख नहीं है दूसरी बात है एक रीजनल पार्टी है एक प्रादेशिक प्रांतीय पार्टी है सभी के नेता प्रांतीय पार्टी के महाराष्ट्र में बैठते हैं या किसी स्टेट में बैठे हैं तो उनको बार बार दिल्ली क्यों जाना पड़ता है क्योंकि उनके मालिक जो है उनके पार्टी के मालिक जो है वो अमित शाह और मोदी जी वो दिल्ली में बैठते हैं तो ये कौन सी पार्टी उनकी आई वो मालिक के पास रोध हो जाता है छाती पीटने जाते हैं मुझे में तकलीफ देते हैं मेरी बात मानी मानी नहीं जाती और दूसरी बात जब जब सुप्रीम कोर्ट में तारीख आती है हमारे पार्टी का जो एक मुकदमा चल रहा है चुनाव चिन्ह और पार्टी के बारे में जब तारीख नज़दीक आती है तो ये भागकर दिल्ली में जाकर पहले अमित शाह को मिलती है बाद में मोदी जी को मिलते हैं उसका क्या मतलब है अब त, अब वापस एक बार तारीख नज़दीक आई है तो शिंदे भागकर चले गए ये डरपोक आदमी है हमेशा डरा हुआ आदमी जब पार्टी में थे तब भी डरे हुए थे और अब सबसे ज़्यादा डरे हुए और इतना पैसा भ्रष्टाचार का आने के बावजूद भी उनका डर कम नहीं हुआ है भाई एल आई सी क्या पूरा देश दिया अडानी को, को तो एक एल आई सी की आप क्या बात कर रहे हो थर्टी फोर करोड़ अडानी की कंपनी में अगर इन्वेस्ट हुआ है अगर पूरी देश की संपत्ति पूरा देश का बजट अडानी के चरणों में डाला है तो आप एक एल आई सी की बात क्यों कर करने दो पहले महाराष्ट्र में हमने जो बातें सामने लाई उस बारे में निर्णय होने दो एक नवंबर को ऑल पार्टी सभी पार्टियों का एक साथ मिलकर एक विराट मोर्चा हम चुनाव आयोग के खिलाफ निकालेंगे हम दिल्ली को हमारी ताकत दिखाएंगे चुनाव आयोग को बताएंगे कि महाराष्ट्र की जनता आपसे खुश नहीं है आपके ऊपर विश्वास नहीं है हमने जो मुद्दे निकाले हैं उसके ऊपर आपको निर्णय लेना पड़ेगा जिस तरह से वोटर लिस्ट में बोगस मतदाताओं की सूची आप डाल रहे हो लाखों की संख्या में ये कौन सी डेमोक्रेसी है तो हम हमारी लड़ाई महाराष्ट्र में जारी है एक नवंबर को ऑल पार्टी मोर्चा हम निकालेंगे और बाद में आप देखिए क्या होता है तो एक हा एक एक तारखे नोव्हेंबरला हा मोर्चा निघेल या मोर्चामध्ये शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची भारतीय राष्ट्रीय काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकरी कामगार पक्ष कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी त्यानंतर भारतीय कम्युनिस्ट पार्टी असे सर्व प्रमुख पक्ष या राज्यात समाजवादी पार्टीला आम्ही आमंत्रित केलेलं आहे मोर्चासाठी सगळ्या पक्षांचा एकत्रित मोर्चा निवडणूक आयोगाविरुद्ध निघेल दुपारी एक वाजता मोर्चाची वेळ आहे तो साधारण पुढला अर्धा पाऊन तासात त्यानंतर तो सुरू होईल फॅशन स्ट्रीटवरून मोर्चा निघेल फॅशन स्ट्रीटवरून मोर्चाला सुरुवात होईल तो मेट्रोच्या मार्गे मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाजवळ व्यासपीठ उभं केलेलं आहे तिथपर्यंत पोहोचेल प्रमुख नेत्यांचं मार्गदर्शन होईल आणि त्यानंतर निवडणूक आयोगाच्या विरुद्धची जी पुढली रणनीती आहे त्या संदर्भाची घोषणा केली जाईल मोर्चाची तयारी सुरू आहे सर्व पक्षांच्या बैठका सुरू आहेत एकमेकांशी सुसंवाद सुरू आहे माझं काल प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सक्पाळ यांच्याशी चर्चा झाली माझं काल मुंबईच्या अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांच्याशी चर्चा झाली माझी काल महाराष्ट्राचे त्यांचे प्रभारी रमेश चेनिथला यांच्याशी चर्चा झाली आणि काँग्रेस या मोर्चामध्ये ताकदीनं सहभागी होते सर्व पक्षाचे झेंडे तुम्हाला मोर्चात दिसतील

स्वतः शरद पवार उपस्थित आहेत त्या मोर्चाला सगळे प्रमुख नेत्या राज्यातले आणि ने देशातले उपस्थित राहत आहेत निवडणूक आयोग काय करते ते नंतर बघू आम्ही समजलं चला अरे भाई, भाई वो तो इतने विदेश दौरे करते टूर करते है। तो बिहार का चुनाव ज्यादा इम्पॉर्टंट आहे विदेश नीती के बारे में विश्वगुरु एक बहुत बड़े सम्मेलन में नहीं जा रहे हैं और बिहार के चुनाव में फंसे हैं उसका मतलब बिहार में गडबड है